मित्रांनो, आज आपण आलो आहोत आपल्या तुरीच्या प्लॉटमध्ये. तूर आपली परिपूर्ण काढलेली आहे, त्याच्यानंतर वाळू घातली, त्याच्यानंतर आपण इथं आज कुटार ओढण्यासाठी आलेलो आहोत. तर तुरीचं कुटार जे आहे जनावरांना जबरदस्त चारा म्हणून वापरता येते. आणि दुसरी गोष्ट सर्वात महत्त्वाची म्हणजे कडधान्याचं कुटार आहे, त्याच्यामुळं चांगल्या प्रकारे जे जनावर आहेत त्यांना एक चांगलं अन्न म्हणून मिळते. तर आता हा कुटाराचा ढग जो आहे तो आता आपण इथं कशा प्रकारे वाहतूक करायची, जुनी पद्धत जी होती ती पद्धत कशी होती, तर आपण इथं बैलगाडी आहे तर बैलगाडीला गोणा वगैरे बांधायचा, दोन्हीकडून दोन लाकडं बांधायची, दोऱ्या बांधायच्या, नंतर ती वाहतूक करायची. ही फार त्रासदायक आणि किचकट वाहतूक होती. तर ती पद्धत आपण आता इथं बंद करून आपण चांगल्या प्रकारे एक नवीन पद्धत तयार केली आहे. तर या नवीन पद्धतीमध्ये आपण अशा प्रकारे जे फाऱ्या आहेत तर ह्या फाऱ्या ज्या आहेत त्या फाऱ्यामध्ये कुटार आपण इथं बांधलेला आहे आणि त्याचे ग गाठोडे बांधले. गाठोडे बांधून आता ते बैलगाडी ठेवायची आणि बैलगाडी ठेवल्यानंतर आपण डायरेक्टली त्याला दोरीने दोन साईडनं बांधायचं आणि जिथं आपला गोठा आहे, जिथं जनावराचं आपण राहणीमान राहते, झाडाखाली, लिंबाखालच्या किंवा आंब्याच्या जिथं कुठं आहे तिथं आपण नेऊन याची वाहतूक करू शकतो आणि त्याचा ढीग लावू शकतो. अशा प्रकारे आपण सोप्या पद्धतीनं कुटाराची वाहतूक केल्यास आपल्याला कुठल्याही प्रकारचा जास्तीचा आगाऊचा म्हणजे त्रास होणार नाही किंवा शेतकऱ्यांना दुसरा कुठलाही त्रास न होता सुरळीत आणि शांततेनं आपण वाहतूक करू शकता. फक्त जे फाऱ्या आहेत ह्या जास्त थोड्या मोठ्या घ्यायच्या, जेणेकरून रस्त्याने जाताना कुटार सांडलं नाही पाहिजे आणि गाठी त्यांच्या व्यवस्थित आल्या पाहिजे अशा प्रकारे, आणि थोड्या आवळून बांधायच्या फिटमध्ये, जेणेकरून त्याला कुठलाही त्रास आपल्याला झाला नाही पाहिजे. तर अशा प्रकारे व्यवस्थापन केल्यास आपल्याला जबरदस्त कुटाराची वाहतूक करून आपल्या जनावरांना जबरदस्त चारा चारा मिळू शकतो. तर सध्या कुटार जे आहे तर हे तुरीचं कुटार आहे. काही दिवस आता सध्या तुरीच्या कापण्या चालू झाल्या आहेत, काढण्या पण चालू झाल्या आणि आता याच्यानंतर हरभरे जे असतात चणे त्याचे पण कुटार येतात. तर अशा प्रकारे पहिली जी जुनी पद्धत होती, गोणे वगैरे बांधणे, वाहतूक करणे, पुन्हा डालीनं काढणे, अशी जे दोन दोन तीन तीन माणसाचं काम, चार चार माणसाचं काम आणि दिवस दिवस जायचा, तर आता जाणार नाही, कारण आता फक्त दोन माणसामध्ये किंवा एका माणसातसुद्धा हे काम होऊ शकते. तर अशा प्रकारची वाहतूक आपण करून कुटाराची साठवणूक चांगल्या प्रकारे करू शकता, सुरळीत आणि सोप्या पद्धतीने. तर असं कुटाराची व्यवस्थापन आपण चांगल्या प्रकारे करू शकता.